एक गाडी पाठवली लेकले घ्याले नाही का हो आप्पा? एक गाडी बी पाठवित आणि आले का तुम्हाला?
का रे हो? अरे तुले काही भेटत नाही का रे? अरे लोट गाडी, मोटरसायकल, सायकल कसवर पटायला येतो म्हणे अंधेरले.
अरे गोडा टांगा होता फक्त बस.
अरे मग डोळ तरी का पट्टी नाही का तुझी पोर ते कशी पाय.
होणाऱ्या सरपंचाची पोर अशी पायी पायी येते, चांगलं वाटते का?
शांता शांता, तू बी तू मान बायकच बोलस का?
मग मायला काही बोलायचं नाही सांगी ठेवते.
हे पोर बी मायवरच काही नाव शांता, पण ती शांता ती शांताची.
काय बोलले? करू का मग मायला फोन?
अरे नाही बेटा, तू मायले कसाले फोन करत? तू ना मायना पत्ता कट कर टाकेले मी. आता तू ही लागणे ना, आता देख मी निवडी जेसू, मी उमेदवार म्हणतो उभाशे असं ना.
म्हणून तर येले मी. आता पहा कशी जिंकसान तुम्ही. हा
अरे म्हणे शांता बटाकडे प्रचार करी झिंगा अप्पाना, झिंगा अप्पानी अंडेर येलशे आते प्रचारच प्रचार. झिंगा अप्पा जिंदाबाद, झिंगा अप्पा जिंदाबाद.
हा,
चिमड्या ठेवतो सामान आणि ताईनासाठी पाणी पिलेलं आहे आपले.
आजचं देश नाही पाणी.
शांता ताई येलशे. बस बेटा बस.
तेच म्हणलं एवढ्या दुरून आली बशाचं बी म्हणताय तुम्ही.
नाही बेटा, काय सांगू तुले, तुनी माय चालली गई मनावर कितली काय भीती झाली मालेच माहिती शे. कितली याद येस तुनी मायनी माले. सकाळ संध्याकाळ तुनी मायनी याद करी करी मी कसा कोडला होईल काय सांगू.
जाऊ द्या बाप्पा, ती तशीच आहे.
तशीच शे ना ती माणसं, ते मला पटत नाही ती.
मग मायला काही बोलायचं नाही. हा हा
तसं नाही नाही तसं नाही शांता, मी तुझं नाव शांता टीसन पस्ताय राहिलो, तुझं नाव काहीतरी असं ठेवायला पाहिजे होतं. तसं नाही तसं नाही, मी काय सांगी रानू, इलेक्शन लागेल शे. हा तुना पप्पा उभा शे, आता तुले माले बट्टी मदत करणी पडी का नाही?
हा. अरे आप्पा, गावातल्या एकेका घरात जायसन प्रचार करीन मी. हा मग पा नाही आप्पाच निवडी येतील.
काय का नाही? हा हा
पण आप्पा कोण उभे तुमच्या समोर?
कोण उभं शे
हा
पोरी, काय सांगू तुले, मनासमोर ती पैसावाली ताई उभी शे.
हा का?
हा ती पैसा असणार रुबाब देखाड राहिली आणि म्हणसन तिने तर या टाइमले जिरावानीच शे.
बराबर, तुम्हीच निवडी असाल, काही चिंता नका करू.
हा शे हा ना,
आली ना तुमची पोर आता. हा
माले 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 पुरा भरोसा होता की मनी अंधेरी एक टाइमले मनी बायको येवाव नाही, पण मनी अंधेरी येवा शिवाय रावानी. फक्त एकच शे, तुले प्रचार करताना जरा समजाडी देणं पडी. कारण काय शे, तुनी माय रावेर फसपूरनी तू तडे दाखलीन मोठी होई राहिली. हा, विभाग आपल्या ahirani माही प्रचार करना पडी, घरे घर जाणं पडी. हा, नाही सांगू म्हणी मायले मी तर त्यांनी पोर नको करू नको.
अहो आप्पा, जळगाव धुळेची ahirani काय आणि सावदा फैजपूरची तावडी काय आहे तर बहिणाबाईच्या लेकीच ना. अहो आपला खानदेश येतो.
खानदेश आपला खानदेश, जय खानदेश,
जय खानदेश.
नमस्कार दादा. नमस्कार ताई. मी आहे ना सरपंचाला निवडणूक करता उभी राहिलो, त्यांना करता मी फार्म भरायला चालू. मी जास्त पुढे गाडीवर तुम्हाला करता मी गाड्या लायलेत बरं का, तुम्ही या बरं गाडीवर, पण नक्की या जाता. ताई मी काय म्हण राहिली, ताई साडी कशी दिख राहिली माझ्या? देखा तुम्ही मला निवडी द्या, तुमले बी मी अशीच साडी ली देसू आणि एकदम फुकट आपला कडून, चिंता करा नाही. मग यावर का ताई वाट दे कसं मी तडे.
ताई म्हणा आईले मग ते जाऊन मोबाईल वाटप करा म्हणे.
पैसा वाली ताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे सर लाईन लागेल ना रे. मी काय सांगेल तुमले, राजकारण कसं घेऊ ते फक्त धनामुलेच माहिती. हो चला तुम्ही.
पाय पडत नाही, आशीर्वाद दे. एका बहिणी स्वर मी सरपंच पदने ना निवडणूक लढाई राहिलो, त्यांना फार्म भरायला करता मी आता चाललो, पण गाडी तुम्हाला करता मी गाड्या लायले, लवकर लवकर तयारी करा आणि पटकशी तडी यावर का. ताई हा वार कसा दिख ना माझ्या, चांगला आहे ना? माझे निवडी येऊ द्या, तुमले बी असंच हारली देसू मी आणि मना करतो फुकट, बिलकुल चिंता करा नाही, फक्त मला मदत करा नाही. करशात ना, करशात ना बहिणी सोन हा तो म्हणा माय जोर मा माय मिश्री लावस का नाही तू?
मग लावस ना माय, पण भेटत नाही, काय करू?
हा चिंता करा नाही, फक्त तुम्ही मला सरपंच पद ना करता निवडू द्या, पोता पोता भरीसन तुम्हाला घर माटी देसू मिश्री बर का. मग आता मी चालू फार्म भर आले, मला मागे लगेच तयारी करीसन या बरं, आणि मला मदत करा नाही सगळ्यात नाही बरं. मग येऊ मग चला.
आशीर्वाद
आले ना मग विचार नाही का दोन माणस आले.
मला बी
आशीर्वाद दे माय, मला बी आशीर्वाद द्या.
सरपंच वय जो
असाच आशीर्वाद पाहिजे.
अहो पैसा ताई, आम्हाला तपकीरवर मिस्त्रीवर काय पुसलं होता, नऊवार पैठणी घ्या आम्हाला.
नऊवार पैठणी पाहिजे
तुम्हाला निवडून देऊ ना आम्ही.
असं का? बरं बरं ताई, काय काळजी करू नका. कोणती येस होती पैठणी?
ती आता चंद्रकोरने नाही गेले ना पैठणी.
चंद्रकोर पैठणी चालेल का ताई?
चालेल.
हा मग ती देसू भारी मातलीच लईसू.
लायजा बरं, काम नको करजात आम्ही.
हा आता ना मी बुकिंग करी ठेवा त्या पैठण्यासनी, नऊवार पैठण्यासनी. पण देखा तुम्ही जेव्हा मला निवडी आणशात ना तो मी पैठणी देसू बरोबर.
गलावजात ना.
मग इकडे मत द्या ना आणि इकडे मी निवडून येऊन गला मी पैठणी लई जा.
आम्ही पैसा वाले ताई निवडी उनी आमले पैठण्या लेवाल जाणार.
हा, पण या तुम्ही हा मत द्यावाले आणि मला निवडू द्या बरं.
बरोबर.
चालेल मग येऊ मग.
थांब आई.
काय करू?
काय रे बेटा, किती मजा?
पाचवी.
हा का? मन मन आईला जर मत दिलं ना तर मम्मीला जर सांगा ना तुम्ही मत देवा ना, तर भांडा भांडा खेळायला आवडस ना, तर तुम्ही घरी ना भांडास ना पोतं धाड दिसत आम्ही. सांगा मग तुम्ही मम्मी पप्पाले, मन आईलाच मत देवा सांगा बेटा.
निघा ना.
हो कैलास पाटील साहेब, चला बरं, पैसा आले ताई ना फॉर्म भराले. चला पाटील साहेब तुम्ही चला चला चला. नाना भाऊ चल तुम्ही.
आओ जीबू, चला फॉर्म भराले, चला
हा चला चला.
तातू तातू फॉर्म भरायला ना, चला.
अरे तातू तातू बी येणार शे, तू चाले.
मनीष
हो ताई, अरे आमले नेऊ द्या हो.
हो ताई.
वो ठीक आहे तुम्ही
फॉर्म भरायला ठिकाणी चाल राहत मग कस काय असं चाली का?
गाडी पॅक होईल मागला गाडी में ना, मागे गाडी ना अजून.
म्हणजे आम्ही मागली गाडी मा आणि तुम्ही पहिली गाडी मा.
मागली गाडी में मागली गाडी में आओ.
मला गाडी में द्या ना. हो मला येऊ द्या ना.
मागली गाडी छे तुमले.
नाही ना हो, या गाडी मा येऊ द्या. ताई बाबा मन पोझिशन काय?
पोझिशन गाडी में
नाही हो, मला गाडी मा येऊ द्या ना हो.
पोझिशन मागला गाडी में.
मी
नाम्या, चल.
चल गाडीवर चल.
बट, बट.
मला गाडीवर चढ, चढ मला गाडीवर चढ गाडीवर.
अरे ती बाई, नाम्या नाम्या, उठा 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 उठा. बाई, काय करू पैसा वाली ताईला रे?
पण तू काय पडणार तू?
ऐ, ते त्या गायात ना जाऊ दे.
जाऊ द्या. मी काय सांग तुमले?
मी काय म्हण राहिलो, गावाला सांगत मी आता गावाला.
हा
गाँव वालों, ये देखो क्या बोल रहे गाँव वालों.
भाऊ सोन, बहिणी सोन, या इज्जतदार लोक काय सांगणार ते ऐकिले आता तुम्ही.
देखा माय बापेसो, आई पैसा वाली ताईले भलता का करवाई जायचे. आई पैसा वाली तिना पैसावर जोर दाई राहिली. या दोन्हीसले जर गाडी मा नाही बठाडती तरी चालतं, पण मनासारखा इज्जतदार माणूसले
वा रे वा नाम्या.
गाडी मग बठवती ना नाही.
आमदेव, आता एक सांगतो तुमले.
हो. काय?
पैसा वाली ताईले जाऊ द्या.
हा.
आता आपल्या झिंगाप्पाला निवारण नाही.
बरोबर.
झिंगा पकडे जावा ना,
पैसा लेवा ना, नुसतं दारू प्यावा ना.
चला झिंगाप्पा जिंदाबाद, झिंगाप्पा जिंदाबाद,
दिंदाप्पा दिंदाप्पा दिंदाप्पा
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
झिंगाप्पा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
झिंगाप्पा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दम धरा बेटा, आता फॉर्म भरायला जाणं शे. तू एक काम कर, तुझ्या मैत्रिणी लिसनी तू ग्रामपंचायतना ऑफिसमा चाल, तरी आपले फॉर्म भराना शे बरं का.
बरं.
आणि एक मी तुला काय सांगस, ज्या आपल्या गली मान्या बाया शेतस तिसले हात जोडीने सांग की मी झिंगाप्पानी पोर शे, झिंगाप्पालेच मतदान करा ना असं.
हा आप्पा.
तुझी माय राहती काय काय मतदान मागती मनासाठी, तंगडा धरली ती, पाय धरली ती, पण तुझी माय बी जाई बसती तटी.
घेतलं माझ्या मायचं नाव, चालली मी घरी.
ओ पोरी, असं नको करू. असं नाही, प्रेममा बोली राहिली मी तुले, प्रेममा बेटा. तुनी माय म्हणजे खूप भारी बाई बरं का. पण तू आता एक काम कर बट्या, बायासले भेटत भेटत जाय आणि काय सांग, झिंगाप्पाले मतदान करा ना.
हा.
हा, तुम्ही वयक देजो, नाही ते तू शिकणे तू नाती बघ मामान गावले म्हणजे त्या वैक तीन नाही वैक तीन तुले. हा तिथल्या असं ना.
अरे आप्पा, करते मी. लेक कोणाची आहे?
हा
झिंगाप्पाची.
हा, येते मी.
हा
ये ये.
कोते घे म्हणता तू, म्हणता तू कोते घे.
झिंगाप्पा.
अरे यांनी सासू, अरे
तातू तातू तातू
काय बोलतो राहू?
अरे तो काकू सांगणार ते आणि काकू कोणी की म्हणे तुम्ही लेट
कोते घे.
अरे उमत मा कसाले बोलस रे तू रे.
करा छे. मी काय म्हणा आप्पा, फॉर्म भरायला चाललंय ना?
अरे फॉर्म भरायला आले शे.
हा
आपली गाडी कुठे शे?
गाडी राहिली पडी का मग?
आपली एसी गाडी कुठे शे? एसी गाडी.
मित्रांनो, साली नंबर 1 हे गाणं आजच्या 25 वर्षाआधी म्हणजे सन 2000मध्ये आपल्या khandeshiraja चॅनलतर्फेच, ज्यावेळेस यूट्यूब नव्हतं त्याच्या आधी साध्या कॅसेटमध्ये पब्लिश करण्यात आलं. 2004मध्ये त्याला व्हिडिओमध्ये तयार करण्यात आलं आणि आज त्या गाण्याचं सिल्वर जुबली महोत्सव आहे. 25 वर्ष त्या गाण्याला पूर्ण झालेले आहेत आणि यानिमित्त आपल्याला रवी भाऊ मॅडम आहेत, सर्व टीमच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपण एक कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. यापुढे नेक्स्ट इयरला आपण त्याचा न्यू व्हर्जन लॉन्च करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र,
जय खानदेश.
नमस्कार मित्रांनो, हे का आपलं
Raja YouTube channel,
khandeshiraja YouTube channel मित्रो. तर आपण त्या गाणामा चॅनलमा सत मित्रो, तर तुम्ही तो चॅनल नक्कीच देखा और त्याला लाईक सबस्क्राईब करा मित्रो. एवढंच आपलं म्हणणं आहे मित्रो.
जय खानदेश.
जय खानदेश, जय आदिवासी.
जय खानदेश.
देखा भाऊ, आपला खानदेशला फेमस उठरे उठरे हनुमानवाला आपला रवी भाऊनी khandeshiraja यूट्यूब चॅनल बद्दल सांगेलच आहे तुमले. तर मंडई स्वन सगळ्याच कडतून मी सुद्धा सांगत की khandeshiraja यूट्यूब चॅनल खूप जुनं चॅनल आहे, तर त्या चॅनलले लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पहिले त्या चॅनलले जायचं सबस्क्राईब करा. आता आमना सर बोलतील.
कट करू.